नमो शेतकरी योजनेची आता नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. आता फक्त यांनाच हप्ता, हे सहा प्रकारचे शेतकरी आता अपात्र होणार. हे सहा नवीन नियम आता शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसाठी लावण्यात आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, कोणकोणते नवीन नियम लावण्यात आलेत नक्की बघा. बघा आता. नमस्कार मित्रांनो, यामध्ये मित्रांनो नमो शेतकरी योजनेची दोन हजार पंचवीसची नवीन नियमावली आता जाहीर झाली आहे. आता फक्त याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार. आता टोटल सहा प्रकारचे शेतकरी या योजनेमधून आता अपात्र होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून सहा नवीन नियम आता लावण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर घेत असाल तर तुमच्यासाठी आत्ताची महत्त्वाची बातमी असणार आहे. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होताच आता पहिल्यांदाच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेची नवीन नियमावली आता जारी केली आहे. यामधून आता अनेक शेतकरी अपात्र होणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून आली आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, कोणकोणते आता सहा नवीन नियम आता लागू झाले आहेत. तुम्ही जर नमो शेतकरी योजनेचा जर आतापर्यंत पाच हप्ते घेतले असतील आणि सहाव्या हप्त्याची जर वाट बघत असाल तर आता कोणकोणते सहा नवीन नियम लागू केले आहेत आणि यामधून तुम्ही पात्र असणार का का मित्रांनो तुम्ही आता अपात्र होणार हे तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे नक्की बघा, सहा नवीन नियम आता राज्य सरकारच्या वतीने जारी करण्यात आता आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता या सहा नवीन नियमामध्ये जर तुम्ही बसला तरच तुम्हाला इथून पुढे नवीन बघा, जर ती नवीन सहा नियम आहेत यामध्ये जर तुम्ही बसला तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. जर करता तुम्ही या नियमाच्या अटीमधून जर बाहेर पडला तर तुम्हाला इथून पुढे कधीही नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. कालच नवीन नियमावली बघा जारी केली आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन नियमावली नमो शेतकरी योजनेसाठी बघा लागू केली आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणकोणते सहा प्रकारचे शेतकरी आता या नमो शेतकरी योजनेमधून आता अपात्र होणार आहेत हे तुम्ही नक्की बघायचं आहे. यामध्ये आता सहा प्रकारचे वेगवेगळे नवीन नियम आता लावण्यात आले आहेत. तेच नवीन नियम तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. आता सहा नियमामधील चार नियम एकदम कडक असणार आहेत. मित्रांनो बघा, यामध्ये महत्त्वाचे नियम आहेत आणि उरलेले चार नियम बघा महत्त्वाचे आहेत. कोणकोणते नियम कडक आहेत, कोणकोणते नियम तुम्हाला दिलासा देणारे असणार आहेत, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा.
बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून जे तुम्हाला दोन हजार रुपये चार महिन्याचे तून एकदाच मिळते, म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दोन हजार रुपये मिळते, तर ते आता अनेक शेतकऱ्यांना मिळणार नाही. यामधून आता लाखो शेतकरी अपात्र होणार असल्याची मोठी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी आली आहे. त्यामुळे या अपात्र यादीमध्ये तुमचा नंबर लागतोय की काय या भीतीमुळे आता अनेक शेतकरी आता चिंतेमध्ये आहेत. कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र होणार आहेत ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही पुढे सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता तुम्हाला मिळवण्यासाठी थोडे दिवसच बाकी आहेत. बघा, सहावा हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी थोडे दिवसच बाकी आहेत. त्याआधीच हे सर्व सहा नियम आता तुमच्यासाठी लावले गेले आहेत. आता या नवीन लावलेल्या नियमानुसार आता तुम्हाला सहावा हप्ता मिळणार की नाही हे आता ठरणार आहे. जे जे शेतकरी या नियमानुसार पात्रतेमध्ये आता बसणार नाहीत त्यांना सहावा हप्ता जो येणार आहे तर तो इथून पुढे कधीच मिळणार नाही, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून कडक नियमावली जारी करण्यात आली आहे. त्यामुळे कोणते ते सहा नवीन नियम आता दोन हजार पंचवीस मध्ये लागू केले आहेत. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला हा व्हिडिओमधील तुम्हाला जे नियम सरकारच्या वतीने लावलेत ते समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आली आहे. बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत पोर्टलवरून ही महत्त्वाची माहिती तुम्हाला मी सांगत आहे. आता तुम्हाला सहा नवीन नियम आता राज्य सरकारच्या माध्यमातून लावण्यात आले आहेत. तेच सहा नियम तुम्हाला मी व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. जे जे शेतकरी या सहा नियमांचे पालन करणार नाहीत त्यांना इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही असं स्पष्टपणे बघा राज्य सरकारच्या वतीने जाहीरपणे सांगण्यात आलं आहे. ज्यावेळी बघा मागच्या वेळी काय झालं की दोन हजार चोवीस मध्ये नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तर तो एकाने एक अर्ज भरून जवळजवळ वीस शेतकऱ्यांचे एकट्यानेच त्याने पैसे घेतले होते. म्हणजेच मित्रांनो सरकारला फसवले होते. त्यामुळे सरकारला फसवून अनेक शेतकऱ्यांचे पैसे फ्रॉड करून घेत असल्याचं सरकारला उघडकीस आल्याने राज्य सरकारच्या मार्फत आता सहा नवीन नियम आता नमो शेतकऱ्यांसाठी म्हणजे नमो शेतकरी योजनेचे हप्ते घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लागू केले आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे सहा नियम कोणते आहेत नक्की तुम्ही बघायचं आहे. आता तुम्ही पात्र असणार का अपात्र यादीमध्ये असणार, बघा अपात्र यादीमध्ये असणार का पात्र होणार याची यादी सुद्धा समोर मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्हाला ते समजणार आहे यादी कोणतीमध्ये तुम्ही पात्र असणार आहे का अपात्र होणार आहे तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये सर्वात मोठा बदल आता दोन हजार पंचवीस मध्ये झाला आहे. तो पहिला बदल म्हणजे आता तुमच्या कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला नमो शेतकरी योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. पहिला काय होत होतं बघा, तुम्हाला फक्त एकालाच लाभ घेता येणार आहे बरं का. आता ही एका घरातील पहिला काय होत होतं की एका घरातील दोन, तीन, चार असे किती पण व्यक्ती म्हणजे तुमच्या घरातील आई वडील जे काय असतील, म्हणजे वडील असतील, दोन मुले असतील, कोणी त्यांचं वडील म्हणजे टोटल अशा घरातील तीन चार जण असतील तर नमो शेतकरी योजनेचा ते सर्वच्या सर्व लाभ घेत होते. म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येकाच्या नावावर थोडी थोडी जमीनसुद्धा त्यांनी करून ठेवली होती. म्हणजे दहा एकर असेल तर अडीच अडीच एकर चार जणांच्या नावावर केली आणि सर्वजण हप्ता घेत असल्याचं बघा आता सरकारनं नियम लावलेत. प्रत्येकजण घरातील चार चार जण हप्ता घेत असल्याचं सरकारच्या लक्षात आले नाही. हे नियम आता बदललाय सरकारने, तर हे नियम तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. बघा आता बदललेल्या पहिल्या नियमानुसार आता तुम्हाला घरातील तुमच्या टोटल कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला आता या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणजे एका कुटुंबातील आता फक्त एक ते एकालाच याचा लाभ घेता येणार आहे. यासाठी तुम्हाला आता रेशन कार्डची ई के वाय सी केलेली द्यायला लागणार आहे. म्हणजे तुमच्या रेशन कार्डची तुम्ही आता ई के वाय सी जी केल्या त्याचं झेरॉक्स काढून द्यावं लागणार आहे. Ration card K Y C केलेलं आहे, जर तुम्ही जर ration card E K Y C केलं जर झेरॉक्स त्यांना दिलं तर ते सरकारला समजणार आहे की तुमच्या घरामध्ये आता किती लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. जर करता एक व्यक्ती सोडून जास्तीत जास्त जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा त्याला काय होतंय म्हणून जर तुम्ही लाभ घेत असाल तर टोटल सगळ्यांचाच अर्ज रिजेक्ट म्हणजे बंद करून बघा कोणालाच लाभ देण्यात येणार नाही असं राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगितलं आहे. असं स्पष्टपणे या नियमामध्ये सांगितलंय. बघा सरकारने कडक नियम लावलेत, त्यामुळे आता तुम्हाला कुटुंबामध्ये टोटल फक्त एकालाच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येणार आहे. बघा मित्रांनो, आता पुढील पाच नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका, सर्वांनी लक्षपूर्वक बघा. पुढील पाच नियम जे आहेत तर ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे अत्यंत कडक आता नियम राज्य सरकारच्या माध्यमातून लावले आहेत. शेतकरी मित्रांनो, यामधील नियम जर तुम्ही नाही पाळले किंवा नाही बघितले तर तुम्हाला येणारा नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो मिळणार नाही, कारण नियम आता शेतकऱ्यांसाठी कडक लावले आहेत. मग बघा आता कोणकोणते शेतकरी या नियमामधून अपात्र होणार आहेत याची यादीसुद्धा मी तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे. सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तुम्हाला कोणकोणते शेतकरी अपात्र होणार आहेत याची सुद्धा यादी पुढे आलेली आहे, ती यादी सुद्धा मी सविस्तरपणे तुम्हाला इथं वाचून दाखवणार आहे. बघा लक्ष देऊन बघायचं शेतकरी मित्रांनो. बघा हा झाला पहिला नियम. त्यानंतर दुसरा नियम बघा, सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. नमो शेतकरी योजनेतील दोन हजार पंचवीस मध्ये बदललेल्या नवीन नियमानुसार आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सरकारी कोण पेन्शन घेत असेल, म्हणजे यामध्ये बघा काय सांगितलंय, सरकारी नोकरीमध्ये तुमच्या शेतकऱ्यांचा कोणाचा मुलगा असेल अशा शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेमधून कायमचं वगळण्यात येणार आहे. पहिला काय होत होतं की अनेक शेतकरी असे पण होते की त्यांचा मुलगा सरकारी नोकरदार होता, म्हणजे आर्मीमध्ये होता. बघा, काही शेतकऱ्यांचे वडील आर्मीमध्ये होते, ते रिटायरमेंट झाले होते. तसेच काही शेतकऱ्यांचे जे वडील आहेत तर ते आर्मीमध्ये होते, रिटायरमेंट होऊन पेन्शन घेत होते. तसेच काही शेतकरी आहेत त्यांचा मुलगा बघा आर्मीमध्ये होता. बघा, तर त्यांना तर शेतकऱ्यांना त्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत होता, परंतु आता नियम बदललेत. आता या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता झालेले टोटल बघा, टोटल दोन नियम तुम्हाला सांगितलेत, अजून टोटल तुम्हाला उरलेले चार नियम बाकी आहेत. सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, हे नियम कडक आहेत. बघा, शेवटचा जो नियम आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, जो सर्व शेतकऱ्यांनी पाळायचाच आहे, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही हा नियम शेवटचा पाळला नाही तर तुम्हाला येणारा हप्ता हा मिळणार नाही, असं स्पष्टपणे राज्य सरकारकडून आता सांगण्यात आलंय. आता तिसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे बघा, तो म्हणजे तुमच्या घरामध्ये जर एखादी फोर व्हीलर गाडी असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा इथून पुढे हप्ता मिळणार नाही असं सरकारनं सांगितलंय. जर तुमच्या घरामध्ये भाड्याची चारचाकी असेल, म्हणजे चारचाकी जर तुम्ही भाड्याची असेल, घरामध्ये तुम्ही शेतकरी म्हणल्यावर ट्रॅक्टर असणार, मग ट्रॅक्टर तुम्हाला चालणार का नाही असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्हाला भाड्याची चारचाकी आणि ट्रॅक्टर असेल तर ते चालून जाणार आहे. परंतु तुम्ही इथून पुढे वैयक्तिकरित्या तुमच्या एन्जॉयसाठी म्हणजे मजेसाठी तुमच्या चारचाकी घेतली असेल तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही असं स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. स्पष्टपणे नवीन नियमामध्ये सरकारच्या वतीने सांगितले असं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर जर असेल, ट्रॅक्टर आणि भाड्याची फोर व्हीलर सोडून, तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, हे झाले तीन नियम. चौथा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे आणि केशरी या दोन्हीपैकी एक जर रेशन कार्ड नसेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे आणि केशरी या दोन्हीपैकी एक सुद्धा रेशन कार्ड नसेल, बघा काय सांगितलंय, पिवळे किंवा केशरी यापैकी कोणतेही एक जर रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. पिवळे आणि केशरी रेशन कार्डसाठी बघा, यासाठी सरकारनं मागवलंय की यासाठी तुम्हाला पिवळे आणि केशरी रेशन कार्ड दिलं जातं करते. तुम्ही गोरगरीब कुटुंबातील असाल तर त्यांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड दिले जाते. तर सरकारने याबद्दल असा मोठा निर्णय घेतला आहे की तुमच्या घरामध्ये पिवळे आणि केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर बघा पाचवा नियम सांगतो, त्याआधी शेतकरी मित्रांनो पुढील सहावा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे जो तुम्हाला पाळावाच लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. अत्यंत महत्त्वाचे तुम्हाला नियम राज्य शासनाकडून आले आहेत. पाचवा नियम बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांची जमीन पाच एकरपेक्षा जास्त आहे तर त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. मागच्या वेळी अनेक शेतकऱ्यांनी पाच एकरपेक्षा जास्त जमीन असणारे शेतकरी पण लाभ घेत होते. म्हणजेच जे श्रीमंत शेतकरी आहेत तर ते नमो शेतकरी योजनेचे जे काय असेल तर ते लाभ घेत होते. बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजना आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून काढली आहे, तर ही गोरगरिबांसाठी गरजूंसाठी योजना काढली आहे. जर करता बघा काय म्हणतो ते, जर करता तुमची जमीन पाच एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या नावावर जर करता पाच एकरपेक्षा जास्त जमीन असून बघा सरकारला दिसून आली पाच एकरपेक्षा जास्त तर आढळली अशी तर तुम्हाला इथून पुढे नमो शेतकरीचा योजनेचा लाभ कधी मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे या ठिकाणी. त्यासाठी आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येण्यासाठी तुमचा उत्पन्नाचा दाखला देणं आता गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी शेतकरी योजनेचा नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. या उत्पन्नाच्या दाखल्यावरून आणि या तुमच्या या दाखल्यावरून सरकारला समजून येईल की तुमची जमीन आहे तर ती किती आहे, नेमकं पाच एकर आहे का त्यापेक्षा जास्त आहे हे सरकारला आता समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दावा दाखला द्यायला लागणार आहे, सात बारा उतारा सुद्धा द्यायला लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं जे काय असेल तुमची जमीन चेक करून तुमच्या नावावर जमीन किती आहे त्याबद्दल तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देण्याची आता गरज आहे, सात बारा उतारा सुद्धा तुम्हाला देण्याची गरज आहे. त्यानंतर मित्रांनो सहावा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार कार्डच्या खात्याला बघा आधार कार्ड तुमचं आधार कार्ड आहे बँकेच्या खात्याला लिंक केलं नाही त्यांना हा लाभ मिळणार नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यामुळे मित्रांनो तुमच्या बँकेचे खाते कोणते असेल, मग स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पोस्ट ऑफिस असेल, महाराष्ट्र बँक असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया सुद्धा असेल, तर अशा गव्हर्नमेंट बँकेमध्ये तुम्ही खाते काढून टाका. त्या बघा काय सांगितलंय, गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी बँकेमध्ये तुम्ही खातं खोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा हप्ता लवकरात लवकर जमा होतो. या बँका ज्या आहेत ते सरकारी आहेत, यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, लवकरात लवकर तुम्ही यामध्ये सुद्धा खातं लवकर खोलू शकता. तुमच्या बँकेच्या खात्याला लवकरात लवकर तुमचा आधार कार्ड जे आहे तर त्या आधार कार्डचा नंबर लिंक करून घ्यायचा आहे असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले. त्यामुळे मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर ही नियमावली राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी लावण्यात आले. त्यामुळे मित्रांनो अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या life change motivation चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.